बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येप्रकरणी एक मोठी अपडेट समोर आली आहे. या प्रकरणातील आरोपी महेश केदार यांच्या मोबाईलमध्ये तब्बल पंधरा व्हिडिओ आणि आठ फोटो आढळले आहेत, ज्यामध्ये संतोष देशमुख यांना अमानुष मारहाण केल्याचे स्पष्ट दिसतंय. पंचनाम्यानुसार दुपारी तीन वाजून शेहेचाळीस मिनिटांनी मारहाणीला सुरुवात झाली. त्यात संतोष देशमुख यांना पांढऱ्या रंगाच्या पाईपने, वायरसारख्या हत्याराने आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण होताना दिसतीये. दुपारी तीन वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी दुसरा व्हिडिओ शूट झालाय. यात आरोपी शिवीगाळ करताना संतोष देशमुख यांची पॅन्ट काढतायत आणि पांढऱ्या रंगाच्या पाईपने त्यांना मारहाण करतायत. दुपारी तीन वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी तिसरा व्हिडिओ शूट झालाय. यात देशमुख यांना बुटाने मारहाण होताना दिसते आणि दुसरा आरोपी वायरसारख्या हत्यारांनी त्यांच्या पाठीवर मारतोय. दुपारी तीन वाजून एकावन्न मिनिटांनी चौथा व्हिडिओ शूट झालाय. यात लवचिक पाईपने मारहाण होताना दिसते. या व्हिडिओत महेश केदार हे शूट करत असल्याचंही दिसतंय. याच व्हिडिओत सुदर्शन Ghule यांची गाडीही दिसतेय. दुपारी तीन वाजून बावन्न मिनिटांनी पाचवा व्हिडिओ शूट झालाय. हा व्हिडिओ सात सेकंदांचा आहे. या व्हिडिओमध्ये संतोष देशमुख यांना कॉलरला धरून उठवलं जातंय. दुपारी तीन वाजून त्रेपन्न मिनिटांनी सहावा व्हिडिओ शूट झालाय. यात संतोष देशमुख यांना तोंडावर आणि इतर ठिकाणी मारहाण झाल्याचं दिसतंय. दुपारी तीन वाजून चोपन्न मिनिटांनी सातवा व्हिडिओ शूट झालाय. या व्हिडिओमध्ये तपकिरी रंगाच्या पाईपने मारहाण होताना दिसतेय आणि एका व्यक्तीचा यामध्ये हात दिसतोय. दुपारी तीन वाजून चोपन्न मिनिटांनी आठवा व्हिडिओ शूट झालाय. यामध्ये आरोपी संतोष देशमुख यांना बळजबरीने काहीतरी विचारतायत. दुपारी तीन वाजून पंचावन्न मिनिटांनी नववा व्हिडिओ शूट झालाय. यात संतोष Ghule यांना सगळ्यांचा बाप म्हणायला लावून जखमी अवस्थेत त्यांच्या तोंडावर लघवी करताना ते दिसतायत. दुपारी तीन वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी दहावा व्हिडिओ शूट झालाय. यात संतोष देशमुख यांच्या अंगावरील सर्व कपडे काढून त्यांना पाईपने मारहाण होताना दिसते. दुपारी तीन वाजून एकोणनव्वद मिनिटांनी अकरावा व्हिडिओ शूट झालाय. संतोष देशमुख यांचे केस ओढून जबरदस्ती त्यांना बोलायला लावून शूटिंग केली जाते. संध्याकाळी पाच वाजून चौतीस मिनिटांनी बारावा व्हिडिओ शूट झालाय. संतोष देशमुख यांना काळ्या स्कॉर्पिओच्या गाडीजवळ उताणं झोपवलेलं दिसतंय. आरोपी यांना रक्ताने माखलेली पॅन्ट घालताना दिसतायत. संध्याकाळी पाच वाजून पस्तीस मिनिटांनी चौदावा व्हिडिओ शूट झालाय. संतोष देशमुख यांना उठवून याआधी फाटलेले आणि रक्ताचे भरलेले बनियन फेकून दिले जात आहे. संध्याकाळी पाच वाजून त्रेपन्न मिनिटांनी पंधरावा व्हिडिओ शूट झालाय. संतोष देशमुख हे विव्हळत असल्याचंही त्यामध्ये दिसतंय.
या व्हिडिओ आणि फोटोमधून हे स्पष्ट होतं की तब्बल दोन तासाहून अधिक काळ म्हणजे दुपारी तीन वाजून शेहेचाळीस ते संध्याकाळी पाच वाजून त्रेपन्न मिनिटांपर्यंत आरोपी संतोष देशमुख यांना अमानुषपणे मारहाण करत होते आणि त्यांचे व्हिडिओ, फोटो आणि शूट करत होते. संतोष देशमुख यांचा मृत्यू नेमका कधी झाला हे या व्हिडिओ आणि फोटोवरून स्पष्ट होतं. याचसोबत आठ फोटो महेश केदारच्या मोबाईलमध्ये सापडलेत, जे या क्रूर हत्येची तीव्रता दर्शवत आहेत. या धक्कादायक खुलासानंतर बीडसह संपूर्ण महाराष्ट्रात संतापाची लाट निर्माण झाली आहे. संतोष देशमुख यांचे कुटुंबीय आणि ग्रामस्थांनी आरोपींवर कठोर कारवाईची मागणी तर केलेलीच आहे. या प्रकरणी मुख्य आरोपी सुदर्शन Ghule, Mahesh Kedar आणि इतर यांना मकोका अंतर्गत कारवाई झाली असून एक आरोपी अद्याप फरार आहे. आता या घटनेत पुढे काय होणार आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.